हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. अनुज होममध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता ना संध्याकाळचे वाजले 6 आणि आतापासून मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. तर संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये मी ना काय बनवणार आहे माहिती आहे? काय बनवणार आहे तुम्हाला कसं माहिती असेल? उडदाची डाळ आहे. तर मस्तपैकी ना मी दुपारी जेवणामध्ये ना सांबार आणि <coughs> सांबार आहे त्याच्यामध्ये सांबार आणि भात बनवलेला आणि सगळ्या डाळी मी डब्यामध्ये भरायच्या अजून बाकी आहेत. त्यातली मी मुगाची डाळ, सॉरी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ आहे ना ती डब्यात भरायसाठी काढलेली. तर मला दिसली की उडदाची डाळ पण माझ्याकडे भरपूर आहे. तर मी एक ही ॲक्च्युली आणली होती जेव्हा चकली वगैरे मला बनवायची तिची भाजणीसाठी मी एक्स्ट्रा डाळ आणून ठेवलेली आहे. इडलीला लागते त्यासाठी मी एक्स्ट्रा डाळ आणून ठेवलेली आहे. तर त्यातलीच मी थोडीशी ना आता आपण मेदू वडे बनवणार आहे. मेंदू नाही, मेदू वडे. तर त्याच्यासाठी ना ही भिजत घातलेली आहे. तर चला आता थोडीशी वाटून घेते आणि त्याच्यामध्ये मी काय काय घालते ना ते तुम्हाला पुढे दाखवते. तर इथे ना मी मस्तपैकी डाळ ना छान अशी 4 ते 5 तास माझी भिजत घातलेली होती. जेव्हा दुपारी मला डाळ बनवायची होती ना तेव्हा सगळ्या डाळी काढलेल्या, तेव्हाच मी ते डाळ उडदाची भिजत घातली होती. तर इथे मी आता मस्तपैकी वाटण करण्यासाठी म्हणजे बारीक पीठ करून घेण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घातलेली आहे आणि छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर ना ह्याच्यामध्ये ना मी काय काय घालणार आहे ते आता मी तुम्हाला पुढे सांगतेच आहे. पण झालं काय, माझं मिक्सरचं बॅटर आहे थोडंसं मला असं वाटतं लूज झालेलं, म्हणजे मला वाटतं पाणी जे टोपातलं एंडिंगचं होतं ना ते जास्त पडलेलं आहे. कारण का इथे मला चमच्याने जसं घेतलं ना तेव्हाच मला माहीत पडलं की माझं बॅटर थोडंसं ना लूज झालेलं आहे. तर इथे सगळं ते बॅटर आहे ते मी चांगलं व्यवस्थित मस्तपैकी टोपामध्ये सगळं काढून घेतलेलं आहे आणि सगळं मिक्सरचं भांडं सगळं क्लीन करून घेतलेलं आहे हाताने पूर्ण काढून, कारण का मला फेटावं पण लागेल ना त्यासाठी मी चमच्याने न काढता मग पूर्ण मिक्सरचं भांडं आहे ना ते हाताने छान असं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि मस्तपैकी ना पहिला बिना काय घालताच, म्हणजे त्याच्यामध्ये काही जिन्नस घालायचे असतात ते न घालताच मी पहिला 2 मिनटं ना खूप छान असं फेटून घेतलेलं आहे. आणि हात अक्षरशः ना इतकं म्हणजे थिक असतं ना ते जरा घट्ट असतं ना, जसं फेटत जाऊ ना तसं ते लूज होतं. तर हात इतकं दुखतो ना की <laughs> मी 2 मिनटातच मग ठेवून दिलं तसंच, मी की नंतर मग परत एकदा फेटेल. तर आता ह्याच्यामध्ये मी काय काय घालणार आहे ना, थोडंसं कढीपत्ता मी इथे घेतलेले आहेत, 5-6 पानं ती बारीक चिरलेली आहे. त्याच्यानंतर ना 2च फक्त मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट हिरव्या मिरच्या असतात ना, खूप तिखट असतात ना, म्हणून मी 2च घेतलेल्या आहेत. त्याला पण मस्तपैकी मध्ये चीर मारून अशी छान बारीक मी चिरून घेतलेली आहे. आणि इथे ना ओल्या नारळाचे आपले तुकडे असतात ना ते असे पातळ स्लाईससारखे मी कट करून घेतलेले आहे आणि असे बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत की जेणेकरून ना आपण मेदूवडा खातो ना तेव्हा ते असे छान तोंडात लागतात ना, मस्त लागतात ते. म्हणजे खोबरं आहे ना त्याची खोबऱ्याची टेस्ट. आणि हा नारळ माझा त्या दिवशी परवा फोडला होता ना त्याचं पाणी मी तुम्हाला सांगितलं होतं की खूप छान गोड पाणी आहे. त्यातलंच हा अर्धी वाटी उरलेली होती ती मी आता या बॅटरमध्ये सगळं हे घालणार आहे. म्हणजे आता मी कढीपत्ता बारीक चिरलेला, बारीक चिरलेली मिरची आणि हे जो खोबरा बारीक ओला खोबरा आहे ना तो बारीक करून सगळं त्या बॅटरमध्ये मस्तपैकी घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना इथे कोथिंबीर मी थोडीशी, ही जी अर्धी कोथिंबीर आहे ती मी चटणीसाठी ठेवलेली आहे आणि याच्यातली मी थोडीशीच फक्त कोथिंबीर घेतलेली आहे, मस्तपैकी छान बारीक चिरलेली आहे आणि ती त्या बॅटरमध्ये घातलेली आहे. हे सगळं मी आजूबाजूचं उचलून ठेवणार आहे. त्याच्यानंतर मग बॅटर मला जरा चांगलं फेटण्याला म्हणजे जागा तरी व्यवस्थित मिळेल. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि आता मी चमच्याच्या साहाय्याने मस्तपैकी बॅटरना परत 2 ते 3 मिनटं व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे, जेणेकरून ना त्याच्यामध्ये एअर पकडलं ना की मस्त असं फ्लफी होतं आणि म्हणजे जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना तेव्हा छान फटाफट लगेच ते तरंगतात, वरती येतात. त्याच्यामुळे ना त्याच्यामध्ये एअर पकडलं पाहिजे आहे आणि चांगलं त्याच्यासाठी फेटायचं असतं. तर मी आता मस्तपैकी ना टोटल 5 मिनटं असं फेटून बॅटर बाजूला ठेवलेलं आहे. आणि आता मी तयारी करते ती चटणीची, आपली ओल्या नारळाची चटणी असते ना त्याची. तर इथे मस्तपैकी तस नारळाची वाटी ना पूर्ण त्या ह्याच्या सकट होते, आपली कवट असते ना त्याच्या सकट होते, करवंटी सकट. मी ती काढली अशी मस्तपैकी आपटून आपटून त्याला व्यवस्थित अख्खीच्या अख्खी काढलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये ना स्लाईस करून मी आता किसायला वगैरे मी बसणार नाही, किसायला वरती किसणी हे काढा, आपली विळी काढा आणि परत किसत बसा, म्हणून मी ना असं शॉर्टकट केलेलं आहे. आणि मस्तपैकी ते स्लाईस करून घेतलेले आहेत नारळाचे, त्याच्यामध्ये मिरची घातलेली आहे 3 आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. थोडंसं ना गुळाचं मी असा तुकडा घालते, साखर घालत नाही. कोण कोण साखर घालतं ना, मी साखर न घालता गुळाचा तुकडा घालते. तर एवढ्या प्रमाणात मी गुळाचा तुकडा घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं ना हे घातलेलं आहे, लिंब असतं ना लिंबू, त्यातला अर्धा लिंबू पूर्ण मी अर्धा स्लाईस मी तो लिंबाचा मस्तपैकी पिळून घेतलेला आहे. आणि त्याच्या बिया त्यात पडल्या नाही पाहिजे आहेत, नाहीतर ना थोडंसं असं कडवट लागते चटणी. त्याच्यासाठी मी ना अशा हाताच्या साहाय्याने मध्ये हात ठेवून म्हणजे बिया त्याच्यामध्ये पडणार नाहीत. तर हे असं मी मस्तपैकी अर्धा लिंबू घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी आपलं डाळवं असतं ना हे जे चिवड्यामध्ये वगैरे घालतो ते हे माझ्याकडे उरलं होतं चिवड्यासाठी आणलेलं ना, तर ते मी थोडंसं ह्याच्यात घातलेलं आहे. ह्याने ना थिकनेसपणा चांगला येतो, म्हणजे पाणी पाणी होत नाही. खोबऱ्याची चटणी छान लागते अशी पण ना थोडंसं ना पाणी होऊन कधी आपण पाणी टाकतो ना पातळ करण्यासाठी, त्यासाठी ती अशी पातळ होत नाही, त्याचा घट्टसरपणा असा येतो. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं ना जी कोथिंबीर मी ठेवली होती ना साईडला, ती घातलेली आहे आणि मस्तपैकी पाणी घालून छान अशी मी चटणी बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही बरेच वेळा बघितलं पण असेल, मी जेव्हा इडली सांबार वगैरे बनवते ना तेव्हा पण मी भरपूर वेळा दाखवलेली आहे चटणीची रेसिपी. आणि ह्याच्यामध्ये ना जर तुमच्याकडे दही असेल ना तर दही जरी घातलं ना तुम्ही तरी पण इतकी म्हणजे लिंबाच्या बदली ना दही घालायचं, इतकी छान टेस्टी लागते ना चटणी, खूप मस्त लागते. एकदा नक्की ट्राय करा. जेव्हा तुम्ही चटणी बनवता ना तेव्हा त्याच्यामध्ये ना नक्की तुम्ही असं दही घालून बघा 2-3 चमचे, छान लागते. त्याच्यानंतर ना मी ते बॅटरमध्ये ना पिठाच्या बॅटरमध्ये ना अद्रक आणि ना हे टाकायची विसरली, जिरं टाकायची विसरली होती, ते परत मी थोडं थोडं टाकलेलं आहे आणि बॅटर परत एकदा मी 1 मिनटासाठी चांगलं फेटून घेतलेलं आहे. आणि आता मी फ्राय करायला घेणार आहे. मी कढई ठेवली, मस्तपैकी तेल पण घातलं आणि तेल तापल्याच्यानंतर मी वडे बनवायला सुरुवात केलेली आहे. तर इथे ना मी जशी आता वडे बनवून काढेल ना तर हे सकाळचं जे सांबार होतं ना दुपारचं ते मी आता गरम करायला ठेवलेलं आहे. आणि ना नेमकं झालं काय, छान सगळं सगळं व्यवस्थित झालं. म्हणजे मी अगदी पहिला गोळा टाकला ना मस्त बघा, परत तेलातनं छान असं एअर पकडल्यामुळे ना हवा पकडल्यामुळे छान लगेच तरंगायला लागलं ते आणि मस्त आतून पण चांगलं शेकलं जातं आणि मस्तपैकी असे वरून क्रिस्पी होतात. सगळं छान झालं, इथपर्यंत सगळं छान झालं. मी मस्तपैकी तुम्हाला हा वडा पण दाखवलेला आहे, तो पण छान गोल्डन कलरवरती काढला आणि पहिला मी इथे अग्नीजवळ ठेवलेला आहे गॅसच्या इथे. पण आत्ता मला टाकायचे होते वडे. मी खूप प्रयत्न केले, म्हणजे असं मस्तपैकी तयारी केली सगळी आणि नेमकं झालं काय बघा, इथे तुम्हाला समजलंच असेल <laughs> की काय झालं. खरंच ना माझं इथे जो पहिला प्रयत्न केला ना, मी वडा हातावरती घेतला आणि होल पाडायला गेली त्याला ना झालाच नाही. जसं तसा वडा ठेवून दिला मी, परत परत पुढे प्रयत्न केलेच नाही. कारण की ना मला ते एकदा नाही झालं ना की परत मला त्याच्यावरती ट्राय करायचंच नसतं. मग मी ना डायरेक्ट ह्याच्यामध्ये आपण हे करतो ना, दही वडे करतो ना, तसे वडे घातलेले आहेत आणि मस्तपैकी सगळे वडे मी अशाच प्रकारे काढून घेतलेले आहे. मी जर सेकंड टायमाला परत ट्रायच केलं नाही की त्याला हातावरती घेऊन आणि होल करेल आणि परत बनवेल, नाही तर नाही झालं. कारण की ॲक्च्युली मला सकाळपासून ना अगदी मूड माझा सगळा खराब होता. मूड खराब म्हणजे काय माहिती आहे, मला थोडंसं ना थकल्यासारखं वगैरे झालं होतं, त्याच्यामुळे ना मी ब्लॉग पण इतक्या लेट चालू केलेला आहे. तर इथे ना त्यासाठी ना मी परत प्रयत्नच केले नाही. मी मेदूवडे बनवायचे बाजूला ठेवले आणि मस्तपैकी दहीवड्यासारखे सगळे वडे काढलेले आहेत आणि छान बघा किती छान त्याला कलर पण छान आलेला आहे आणि वरून खरंच खूप छान क्रिस्पी झालेले होते. मी इथे ना क्रिस्पी जेव्हा मी खाल्ले ना तेव्हा त्याचा असा आवाज पण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण ना पाठीमागे ना फटाक्यांचा इतका आवाज मोठ्याने झाला ना त्यामुळे ना मी ते डिलीट मारून टाकलेलं आहे. आणि बघा इथे छान असे माझे एका साईडला इथे सांबारा म्हणजे दुपारचा सांबार आहे तो आता काही केलेला नाही आहे.
आता फक्त मी चटणी बनवलेली आणि चटणी तर चटणीबरोबर नुसतं जरी वडे खाल्ले ना, इतके अप्रतिम मस्त छान लागत होते, एकदम कुरकुरीत पण लागत होते आणि आतमध्ये छान जाळीदार शेकले होते. तर इथे पहिला मी ना तुम्हाला इथे मी मगाशी दाखवलं ना की मी असं मान हलवलं म्हणजे तेच माझं ना सगळं मूड परत सेकंड लेवलला माझं तसं झालं की माझा सगळा मूडच खराब झाला, बनवायला काय गेलेली आणि काय झालं म्हणून. त्याच्यामध्ये ना मी असं थोडंसं ना तांदळाचं पीठ वगैरे टाकून मी बनवले असते परत, पण मला ते काय ट्राय करायचं नव्हतं. जे आहे ते मी आता सुरुवात केली. आणि पहिला कारण का आयुषला पण जायचं होतं मेडिकलमध्ये, मी त्याला पहिला प्लेट भरून दिलेली आहे आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता करून घेतलेला आहे मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर ना इथे माझी भांडी वगैरे म्हणजे मी सगळं झाल्याच्यानंतर ना मी नाश्ता करत बसली होती, तर तितक्यात ना मी तुझं मस्तपैकी छान पार्सल आणलेलं आहे. तिने हे ना 4-5 दिवसापूर्वी शूज ऑर्डर केले होते आणि शूज ना खरंच छान क्वालिटी होती. आणि ना हे शूज अजिओवरनं तिने ऑर्डर केले होते. तर तिने ते घालून वगैरे पण बघितले, साईज वगैरे जसं त्या लोकांनी तिने पण मापून म्हणजे इथे सगळं मेजरमेंट वगैरे घेतलेलं होतं, त्याच्याप्रमाणे ना तिला ऑर्डरची साईज वगैरे पण छान परफेक्ट एकदम छान तिला शूज बसले होते. हे बघा इथे दाखवलेत मस्त, म्हणजे जसं दाखवलं होतं त्याचप्रमाणे शूज पण तिचे आले होते. त्याच्यानंतर ना मी इथे किचनमध्ये आली, माझा नाश्ता वगैरे झालेला आहे. बघा भांडी किती पडलेली आहेत, म्हणजे मला अजिबात ना काय करायचं ना खरंच अशी इच्छा नव्हती की आता मी पुढे काय करू, पण ना आता सगळं हे ते जो पसारा पडला आहे ना तो मला शेवटी करायचाच आहे. त्याच्यासाठी मी किचनमध्ये आली. किचनमध्ये तुम्हाला दाखवते सगळं असं भाजी चटणी वगैरे होती किंवा थोडीशी आता माझी सांबारा उरला होता तो सगळा मी काढून घेतलेला आहे एका वाटीमध्ये. समोर ह्या डाळी मी दुपारी काढून ठेवलेल्या, ते मी ना अर्धी म्हणजे मला मसूरची डाळ वगैरे डब्यात भरायची होती, छोट्या डब्यात, ती मी आता मगाशी भरून घेतलेली आहे. आणि बाकी सगळे आता ना मोठ्या मोठ्या जे पॅकेट्स आहेत ना 1-1 किलोचे, ते मी सगळे मोठ्या डब्यामध्ये ठेवते. समोरचा हा शेल्फ आहे ना त्याच्यामध्ये मोठा डबा आहे माझा, सगळं सामान एक्स्ट्राचं असतं ते एका डब्यामध्ये मी व्यवस्थित ठेवून देते. तर इथे सगळे ते डाळी वगैरे सगळं ठेवलेले आहेत. आणि ना ही भांडी होती दुपारची, ती मी संध्याकाळी चहाबरोबर कधी कधी लावते किंवा मिताली वगैरे लावते, ती ती मला अशी काय छोटी मोठी मदत करते. पण ना तिने पण लावली नव्हती आता दुपारची भांडी आणि मी पण चहा वगैरे घेऊन बाहेर बसली. त्याच्यानंतर मग ह्या कामाला लागली तर ती भांडी तशी झाली. तर आता ही भांडी घासायची आहेत ना नाश्त्याची, मग दुपारची ती सगळी भांडी मी आता लावून घेतलेली आहेत मस्तपैकी. आणि सगळं किचनवरती ना ते सगळं चिटचिट चिटचिट उडालं होतं. आपण जेव्हा वडे वगैरे तेलात सोडतो ना तर ते सगळं तेलकट तेलकट झालं होतं. तर इथे मी ना त्याच्यासाठी मी इथे सगळंच व्यवस्थित साबण वगैरे लावून मी हा गॅस सगळा धुवून घेतलेला आहे. अजून माझं संध्याकाळचं जेवण म्हणजे रात्रीचं जेवण व्हायचं आहे, पण ना आता सध्या नाश्ता इतका हेवी केल्यामुळे ना असा जरा पण अजिबात विचार येत नाही की आता मी संध्याकाळी काय बनवू.
पण ना एक थोडा 1-1.5 तास झाला, 2 तास व्हायला आले की मग घरातले पण सगळे विचारतात, काय बनवतेस, काय बनवतेस, आज जेवणाला काय बनवतेस? मग मला पण विचार करायला लागतो की आता मी काय बनवू. पण असो, हा संध्याकाळचा नाश्ता झाला. संध्याकाळ रात्रीसाठी आता परत मला काहीतरी बनवावंच लागेल. इथे मस्तपैकी छान असं ना साबण वगैरे लावून, तुम्हाला मगाशी बोलली होती ना की साबण वगैरे, कारण का तेल उडालेलं असतं खूप आणि त्याच्यामध्ये परत काय करायचं बोललं ना तर सगळं आपला हात ना ते तेलकट तेलकट होऊन जातात किंवा प्रत्येक कपड्याला वगैरे तेलकट होऊन जातं. त्याच्यामुळे ना मी पहिला सगळं साबणाने व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे आणि आता भांडी घासायचं टर्न. चला, सगळं झालेलं आहे क्लीन वगैरे. भांडी वगैरे घासून झाल्याच्यानंतर परत आता काय बनवायचं जेवणाला काय सुचत नव्हतं. भाज्या वगैरे भरपूर होतं, पण ही भाजी बनवू का नको, ती भाजी बनवू का नको. मग मी विचार केला की मस्तपैकी आज पिठलं भात बनवूया. आमच्याकडे ना मोस्ट ऑफ ना पिठल्यापेक्षा कुळथाची पिठी असते ना ती खूप आवडीने खातात आणि कोकण साईडला मोस्ट ऑफ कुळथाचीच पिठी खातात. तर ना इथे आमच्या घरी गावीसुद्धा कोण पिठलं जास्त खात नाहीत. मी जर कधी गेली तरच, मी बनवलं तरच, नाहीतर मग माझी जाऊ पण म्हणजे कविता पण कधीच बनवत नाही पिठलं वगैरे. ती पिठीच बनवते, कुळथाची पिठी बनवते. तर इथे मी फायनली पिठलं बनवायला घेतलेलं आहे. एका साईडला माझा भात होतो आहे आणि आता इथे मी पिठलं बनवायला घेतलं आहे ना, त्यासाठी ते फोडणीसाठी हे लीड ठेवलं होतं की जे आता मी गॅस धुतला होता साबणाने, परत सगळं चिटचिट तेलाचं उडणार ना, म्हणून ना फोडणी देताना हा लीडवरती पकडलेला. मस्तपैकी राई, जिरा, कढीपत्ता, मिरची आणि इथे चिरलेला जो कांदा वगैरे होता ना ते घातलेला आहे फोडणीला. आणि तेल जरासं जेव्हा पिठलं बनवतं ना तेव्हा तेल जरासं जास्त घालायचं, म्हणजे ना ते पिठलं खूप छान टेस्टी चविष्ट लागतं. त्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये मी कांदा वगैरे घातल्याच्या नंतर हाताबरोबरच लगेच हिंग घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि चवीप्रमाणे आता मी याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे. म्हणजे काय, हे सगळं म्हणजे वरती जे सामान आहे ते फटाफट हाताबरोबर मी जागेवर ठेवून घेईल, कारण का आता मला ना अजिबात अशी शक्ती नव्हती राहिलेली की मी परत सगळा एवढा घाट पसारा सगळा वरतीच ठेवू, परत नंतर येऊन करू, म्हणून मी हाताबरोबर सगळं करत जात होते. आता इथे मस्तपैकी कांदा छान पोळल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी पीठ घातलेलं आहे चण्याचं आणि छान तेलात बघा असं मस्त खमंग इतकं छान फ्राय होत होतं ना, जेव्हा मी फ्राय करत तेव्हाच छान सुगंध त्याला येत होता, मस्त सुगंध येत होता. त्याच्यानंतर ना मी ह्याच्यामध्ये ना साधं पाणी न टाकताच ना गरम पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहे. माझ्याकडे इथे गरम हंडा पाण्याचा असतोच, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये ना गरम पाणी घातलं ना तर अजिबात गुटळ्या दिसत नाहीत, म्हणजे आपल्याला मोडायची पण गरज लागत नाही. त्याच्यामध्ये बघा एकदम सरसकट अशी हेच होऊन जातं, पाणी पाणीच होऊन जातं, असं गुठळ्या गुठळ्या पिठाच्या होत नाहीत अजिबात. तर इथे मस्तपैकी असे ढवळत ढवळत मी मस्तपैकी माझं पिठलं आता असं इतकं घट्ट झालेलं आहे आणि एवढ्या स्टेजलाच मी पिठलं ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये मी आता अजिबात पाणी वगैरे घालणार नाही किंवा हे पण करणार नाही, अजून घट्ट करणार नाही. छान असं मस्तपैकी याच्यावरती कोथिंबीर वगैरे घातलेली आहे आणि माझं पिठलं तयार झालेलं आहे. म्हणजे माझं रात्रीचं जेवण पिठलं आणि भातच, बस एवढंच बनवलेलं आहे. दुसरं आता मी ना पापड लोणचं काहीच घेणार नाही, एवढंच जेवणार आहेत. म्हणजे मी घरातल्यांना पण पहिला विचारलं तर ते लोकं पण होच बोलले.
इतकं थकायला झालं आहे ना की सगळं, आणि थकलं ना, थकायला झालं की म्हणजे काय करायचं काय नाही सुचत पण नाही. आणि दिवसभर कामं वगैरे असतात ना, ते गरगर गरगर फिरून ना अजून गरगरल्यासारखं वाटतं. तर त्यासाठी ना असं मूड वगैरे पण येत नाही कुठल्या गोष्टीसाठी, आणि काय करायचं असेल ना तर खरंच मूड येत नाही. तर असंच आजचा दिवस माझा, आणि सकाळपासून मी तोच विचार करत होती की आता मी ब्लॉग चालू करेल, आत्ता चालू करेल, आत्ता चालू करून करून शेवटी संध्याकाळी चालू केला. तो पण संध्याकाळी चहा पाणी झाल्याच्या नंतर. चला सकाळी तो पण मी नशिबाने ते डाळ भिजत घातलेली त्याच्यासाठी, तो तेव्हापासून मी चालू केला. नाहीतर मग आजचा व्हिडिओ मला नाही वाटत की झालाच असता. कारण काल मी जी बिर्याणी वगैरे बनवली ना, इतके मोठे ते टोप ना 2-3 वेळा मी उचलली ना, त्यामुळे सगळं ते अंग वगैरे पण दुखायला लागलं. आणि मला असं आता थोडंसं त्याचं थोडंसं असं हे होतं, त्रास झाल्यासारखं, त्रास म्हणजे थोडंसं अंग वगैरे दुखलं की कसं होतं थोडं कणकणीसारखं, तसं झालं. त्याच्यामुळे ना आता कुठल्याच गोष्टीचा मला मूड येत नव्हता. पण काय माझे ते चॅलेंजवाले डेज चालू आहेत म्हणून <laughs> प्रत्येक टायमाला माझं तेच होतं. जेव्हा मी पार्लरचं पण काम करायला जायची तेव्हा पण मला थकायला झालं की माझं तेच सेम प्रॉब्लेम व्हायचं की आज मला नाही मला व्हिडिओ चालूच करायला लागेल, कारण की चॅलेंज हे केले ना, 100 डेजचं चॅलेंज घेतले ना त्याच्यासाठी. तर चला आता पण माझा ब्लॉग इथेच थांबवते. आणि आज जेवणात पण एकदम साधं साधं बघितलं ना, अगदीच पिठलं भात. आणि मगाशी मी काय करायला गेली, मला ॲक्च्युली बनवायचं होतं मेदूवडे, त्यात पण त्यामध्ये पाणी जास्त झाल्यामुळे माझे झाले ते फक्त वडेच झाले. सगळंच असं सांगते काय, मुड नसेल ना तर असं हेच नसतं, कुठली गोष्ट परफेक्ट होतच नाही. अगदी ते आपण काल केली असेल मी आणि आज परत बनवायला गेली असेल ना तरी पण मला ते झालंच नसतं. तर चला आता मी ब्लॉग इथेच थांबवते. आता खूप मला थकल्यासारखं झालं आहे, तर म्हणजे आता असं वाटतं कधी जाऊन झोपते. तरी पण दुपारी मी 1 तास झोपली होती, पण ते थकवा गेलेला नाही आहे. ब्लॉग इथेच थांबवते. परत भेटूया आपण नवीन ब्लॉगसोबत. उद्या मस्तपैकी फ्रेश होईल आणि सकाळपासून कदाचित सकाळपासून मस्तपैकी छान फ्रेश होऊन मग ब्लॉग चालू करेल. असंच नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला जर आवडत असेल माझे तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि प्लीज लाईक करत जा. एक लाईक मला खूप इम्पॉर्टंट आहे, तर लाईक करत जा. आणि आता मी ब्लॉग इथेच थांबवते, बाय बोलते. परत भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये उद्या. बाय.